नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar digi9. लहानपणी आपल्या शाळेमध्ये किंवा अनेकदा लहान मुलं एक खेळ खेळायचे, माझ्या मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं. आत्ता देशाच्या राजकारणात अशीच काही महत्त्वाची पत्र ही हरवली आहेत. हरवली आहेत म्हणण्यापेक्षा ती दडवून ठेवली आहेत किंवा लपवून ठेवली आहेत आणि ती सापडत नाहीये. त्यावरून सध्या देशाच्या राजकारणात नवा वाद सुरू झालाय. आता तुम्ही म्हणाल अशी कोणती पत्र आहेत, तर देशाचे पहिले पंतप्रधान pandit jawaharlal nehru यांच्या पत्रामुळे आता वाद सुरू झालाय. म्हणजे संसदेत सुद्धा हा मुद्दा आत्ता गाजला. या प्रकरणावरून congressला भाजपने चांगलंच कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय. ही पत्र नेमकी काय आहेत किंवा या पत्रात असं काय दडलंय की जे देशाला माहिती व्हावं अशी गांधी परिवाराची इच्छा नाही, असा प्रश्न भाजपचे खासदार sambit patra यांनी उपस्थित केला. पंतप्रधान नेहरू यांनी एडविना माउंटबॅटन आणि अन्य काही महत्त्वाच्या व्यक्तींना पत्र लिहिली आहेत. ती पत्र दडवून का ठेवली असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. पंतप्रधान पुस्तकालय आणि संग्रहालय सोसायटीचे सदस्य रिझवान कादरी यांनी rahul gandhi यांना याबाबत एकदा नाही तर दोनदा पत्र लिहिलं आणि ही पत्र मागितली होती, पण rahul गांधींकडून याबाबत कोणताच प्रतिसाद देण्यात आला नाही आणि त्यानंतर हे सगळं प्रकरण जे आहे ते समोर आलं. पंतप्रधान नेहरूंची पत्र ही जवाहरलाल नेहरू मेमोरियलने 1971मध्ये नेहरू म्युझियम अँड मेमोरियलला दिली होती. पण त्यानंतर 2008मध्ये पंतप्रधान नेहरूंच्या पत्रांचे 51 पेटारे हे बाहेर काढण्यात आले आणि sonia gandhi यांचं निवासस्थान 10 जनपथ इथे पोहोचवण्यात आले. आता ही पत्र काही गांधी नेहरू परिवाराची वैयक्तिक पत्र नाहीये, तर ती देशाची संपत्ती आहे. त्यामुळे ती पत्र परत मिळावी ही मागणी जोर धरतीये आणि या मागणीमुळे मणक्यात एखादी थंड शिरशिरी भरावी तसा congress पक्ष हादरून गेलाय. म्हणजे 37 वर्ष ही पत्र जी होती ती पंतप्रधान पुस्तकालय आणि संग्रहालयात होती, पण अचानक 2008 मध्ये असं काय झालं की या पत्राची sonia गांधींना आठवण झाली आणि ती सगळी पत्र त्यांनी कोणालाही काहीही न सांगता स्वतःच्या ताब्यात घेतली. हे सगळं संशयास्पद आहे. म्हणजे असं या पत्रांमध्ये काय दडलंय की जे बाहेर आलं तर congressला जड जाईल किंवा congressचं पितळ उघडं होईल. आता pandit jawaharlal nehru यांनी ही पत्र नेमकी कोणाकोणाला लिहिली आहे ते पाहूया. एडविना माउंटबॅटन म्हणजे भारताचे ब्रिटनचे शेवटचे व्हॉइसरॉय लॉर्ड माउंटबॅटन यांच्या पत्नी, जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन, स्वातंत्र्य सैनिक आणि राजकीय नेते जयप्रकाश नारायण, विजयालक्ष्मी पंडित म्हणजेच पंडित नेहरू यांच्या बहीण, अरुणा असफ अली स्वातंत्र्य सैनिक, स्वातंत्र्य सैनिक तसेच देशाचे पहिले दलित उपपंतप्रधान बाबू जगजीवन राम आणि स्वातंत्र्य सैनिक आणि उत्तर प्रदेशचे पहिले मुख्यमंत्री गोविंद वल्लभ पंत.
यांना पंडित नेहरूंनी पत्र लिहिली आहेत. आता भाजप खासदार sambit patra यांनी प्रश्न उपस्थित केला की पंडित नेहरूंनी लिहिलेली पत्र का लपवली जात आहेत? म्हणजे एडविना माउंटबॅटन यांना लिहिलेली पत्र काही वैयक्तिक नाहीयेत किंवा नेहरू आणि जयप्रकाश नारायण यांच्यातली चर्चा ही देशाची राष्ट्रीय संपत्ती आहे, त्यावर काही गांधी घराण्याचा अधिकार नाहीये, त्यामुळे ही सगळी पत्र समोर आली पाहिजे असं भाजपचं म्हणणं आहे. आता ही पत्र आपण बेकायदेशीररित्या ताब्यात घेतली की नाही यावर स्पष्टीकरण देण्याऐवजी गांधी घराण्याने आत्ता मौन धारण केलेलं आहे आणि congress नेते एकीकडे कांगावा करतायत की महत्त्वाचे प्रश्नांवर पडदा टाकण्यासाठी भाजपने हा मुद्दा लावून धरलाय. बरं, ज्यांना हे प्रश्न विचारले जात आहेत ते कानावर हात ठेवून आत्ता बसलेले आहेत. आता पंडित नेहरू आणि एडविना यांचे संबंध कसे होते हे थोडक्यात पाहूया. लॉर्ड माउंटबॅटन म्हणजे भारतातले ब्रिटिशांचे शेवटचे व्हॉइसरॉय आणि त्यांची पत्नी एडविना माउंटबॅटन हे भारतात आले. त्यांचं वैवाहिक जीवन हे वादग्रस्त होतं, हे अनेक पुस्तकांमध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे एकमेकांच्या भानगडीत पडायचं नाही किंवा विवाहबाह्य संबंधात पडायचं नाही असा बहुतेक अलिखित करारच त्या दोघांमध्ये झालेला होता. त्यांची मुलगी पामेला हिक हिने डॉटर ऑफ एम्पायर हे तिचं जे आत्मचरित्र आहे त्यामध्ये सुद्धा हे लिहिलेलं आहे की आईवडिलांचे संबंध फारसे काही चांगले नव्हते. इतकंच काय तर एडविना आणि नेहरू यांच्यातले जे संबंध होते त्याविषयी सुद्धा तिने लिहिलंय. म्हणजे माउंटबॅटन जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांची पत्नी एडविना यांचा वापर गळ टाकताना आमिष लावतात त्या पद्धतीने केला गेला. म्हणजे फाळणीचा निर्णय घेताना असे अनेक निर्णय होते की जे नेहरूंच्या गळी उतरवणं अवघड होते आणि ते उतरवण्यासाठी एडविना यांचा वापर केला गेला. एकदा लॉर्ड माउंटबॅटन आणि त्यांची पत्नी एडविना हे फाळणीच्या आधी सिमल्यामध्ये उन्हाळी सुट्टीसाठी गेले होते, तेव्हा पंडित नेहरूंना ते सोबत घेऊन गेले. आता ही गोष्ट इतकी साधी, सोपी, सरळ अजिबात नाहीये. देश स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा भारत ब्रिटनला धार्जिणा राहावा यासाठी सुद्धा एडविना यांचा वापर केला गेला. बरं, ब्रिटिश भारतातून गेल्यानंतर सुद्धा आपल्या देशाच्या कारभाराचे महत्त्वाचे निर्णय हे पत्रव्यवहारातून एडविना यांना पंडित नेहरू कळवत होते आणि त्याचीच सगळी ही पत्र आहेत. आता ज्या ब्रिटिशांनी आपल्या भारताला इतका त्रास दिला त्यांना आपल्या देशातल्या महत्त्वाच्या निर्णयांबद्दल कशाला सांगायला पाहिजे? पण यातून एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे पंडित नेहरूंवर एडविना यांचा किती प्रभाव होता. अजून एक गोष्ट म्हणजे जेव्हा 1960ला एडविना यांचं निधन झालं तेव्हा त्यांचा होणारा अंत्यविधी, समुद्रात होणारा अंत्यविधी चित्रित करण्यासाठी पंडित नेहरूंनी आपल्या देशाच्या नौदलाच्या 2 फ्रिगेट्स तिकडे रवाना केल्या.
आता याची काय गरज होती? यातूनच एडविना आणि पंडित नेहरू यांचे जे संबंध होते ते समोर येतात. एडविना आणि पंडित नेहरू यांच्या संबंधावर खूप बोललं गेलंय, खूप लिहिलंय. मौलाना आझाद हे congress चे बडे नेते, त्यांनी सुद्धा असं म्हटलं होतं की पंडित नेहरूंवर एडविना माउंटबॅटन यांचा खूप मोठा प्रभाव होता. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा 2009 मध्ये असं एक विधान केलं होतं की नेहरू आणि एडविना यांच्या संबंधामुळे अखंड भारतावर त्याचा परिणाम झाला आणि त्यामुळे फाळणी झाली. congress वाल्यांचं नेमकं हेच दुखणं आहे. जो पत्रव्यवहार आत्ता सोनिया गांधींकडे आहे तो समोर येऊ नये असंच त्यांना वाटतंय, कारण नेहरूंना हनी ट्रॅपमध्ये अडकवून ब्रिटिशांनी त्यांचा कसा वापर केला याचा सज्जड पुरावा म्हणजे ही पत्र आहेत. ब्रिटिश लवादाने सुद्धा ही पत्र भारताला देण्यास नकार दिलाय. म्हणजे यामुळे भारत, पाकिस्तान आणि ब्रिटिश यांच्यातले संबंध बिघडू शकतात, त्यावर परिणाम होऊ शकतो असा दावा केलाय. congress वाल्यांची लफडी बाहेर यायला लागली की मग त्यांचे नेते असा युक्तिवाद करतात की तुम्ही जुने मुद्दे उखडून काढतात, आत्ताच्या गोष्टींकडे तुमचं लक्ष नाहीये, आत्ता तुमचे घोटाळे दाबण्यासाठी तुम्ही हे मुद्दे काढतात. पण मुळात आत्ताची जी परिस्थिती आहे त्याची पाळंमुळं ही इतिहासात रुजली आहे आणि तेव्हा तुम्ही सत्तेत होतात, त्यामुळे त्यावर बोलणं आणि हे सगळं बाहेर येणं ही काळाची गरज आहे. जर या पत्रव्यवहारांमध्ये काही खोट नाहीये किंवा काही चुकीचं नाहीये, देशद्रोहासारखं नाहीये, तर मग ही पत्र लपवली का जात आहेत? ती देशाची संपत्ती आहे, ती बाहेर आली पाहिजे, त्याचं वाचन झालं पाहिजे, त्यात नेमकं काय आहे हे भारतासमोर आणि सगळ्या नागरिकांसमोर आलं पाहिजे, अशी भाजपची मागणी आहे. त्यामुळे आता या पत्रांमध्ये नेमकं काय दडलंय याची उत्सुकता मला तुम्हाला आता सगळ्यांनाच लागली आहे. भाजपच्या पाठपुराव्यामुळे जर ही पत्र समोर आली तर आपल्याला कळेल की यामध्ये नेमकं काय आहे. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच इंटरेस्टिंग आणि महत्त्वाच्या गोष्टींसाठी पाहत रहा aakar digi9. नमस्कार.